ज्ञानाचा महिमा सांगतोय दादा तुम्हाला. ज्ञान कमवलं पाहिजे बरं जीवनामध्ये, ज्ञान कमवलं पाहिजे, ज्ञानासाठी वेड झालं पाहिजे महाराज. एक उदाहरण सांगतो. दलिताचं पोरग होतं, शाळेमध्ये बसायला परवानगी नव्हती, वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. पोराचं नाव होतं भीमराव, पोराचं नाव होतं बाबासाहेब. वर्गामध्ये बसू देत नव्हते. ते जर वर्गात आलं तर बाकीचे मुलं म्हणायचे, अहो मास्तर, हा जर वर्गामध्ये बसला तर आमचा अन्न बाटेल हो, आमचा डबा बाटेल. हो मास्तर, याला वर्गामध्ये बसू देऊ नका हो, हे दलिताच आहे, आम्ही चांगल्याचे पोरं आहोत. मास्तरने फळ्यावरती गणित सोडवायला दिलं. वर्गातल्या कोणत्याच पोराचा हात वरती गेला नाही दादा. जे बाहेर बसलेलं पोरग होतं ना, त्यानं वरती हात केला, ओ सर मी सोडू का गणित, मी सोडू का गणित सर, मी येऊ का आतमध्ये? सरांनी आतमध्ये बोलून घेतलं, हातामध्ये खडू दिला, पोरग गणित सोडू लागलं. तोपर्यंत वर्गातले एक एक पोरग जाऊ लागलं. पोरांनी ऐकलं नाही. पोरांनो, ज्ञान कमवायचं रे तुम्हाला. एक एक पोरग निघून जायचं. पण दादा लक्षात ठेवा, ज्या पोराला शाळेमध्ये प्रवेश नव्हता, ज्या पोराला हातामध्ये खडू धरून गणित सोडवायचा अधिकार नव्हता, ज्या पोरानं लाईटीच्या खांबाखाली बसून अभ्यास केला ना, त्या पोराचं संविधान आहे हे कधी विसरायचं नाही महाराज. काय होतं हो? मोडक्या झोपडीले होती बाई मोडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते बाई सतरा गाठी. पोरं झाले साहेब, सोना झाल्या साहेबीन, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. केले हो माय केले बाय भलते कष्ट, नव्हतं खायाला खरकट आणि उष्ट. घासातला घास दिला भीमान, दिला हो वाटी वाटी. माझ्या भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. काही नव्हतं दादा, ज्ञानासाठी वेड झालं होतं पोरग. तुम्ही पण ज्ञान कमवायचं ना पोरींनो, भरपूर पोरं आहेत. पोरांनो ज्ञानासाठी वेड व्हा, ज्ञान कमवायच्या मागं लागा, ज्ञान कमवा. जो ज्ञान कमवेल ना तो कधीच मागं राहणार नाही. त्याचा त्याचा विचाराचा वेलू कायम गगनावर गेलेला असेल दादा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो डरकाळ्याशिवाय राहणार नाही. आमचे भगवान बाबा सांगतात, एक एकर वीक पण पोराला शिकव. का सांगतात हो संत महात्मे? त्यांना ज्ञानाचा महिमा माहिती आहे दादा, त्यांना ज्ञानाची किंमत आहे दादा. म्हणून ज्ञानासाठी वेड व्हा.